काहीच माहित नाही. तरी सुद्धा दुसरा प्रश्न तुम्ही फार सुंदर विचारला. तुम्ही म्हणलात कशासाठी तू या देवाची भक्ती करते? तर ऐका ना साहेब, साहेब पुढे बघा ना, एक पलंग आहे, पलंग, त्या पलंगावरती माझं पाच वर्षाचं लेकरू आहे हो साहेब, आणि त्या पाच वर्षाच्या ले-, लेकराला हृदय रोग झालाय असं म्हणतात बुवा. मुंबईला फार मोठा डॉक्टर आहे नितू मांडके, त्याच्याकडे जाण्यासाठी फार पैसे लागतात, पण ते पैसे माझ्याकडे नाहीत साहेब. मला माहिती आहे या देवाची, या, या माझ्या देवाची भक्ती करत असताना हा माझा देव असा एखादा माणूस माझ्याकडे पाठवल की तो माणूस मला घेऊन त्या नितू मांडकेकडे जाईल. आता मात्र मांडके साहेबाच्या डोळ्यातनं पाणी गारावाळा. आणि मांडके साहेब काय म्हणले माहितीये? ये ताई, अगं ज्याच्याकडे गाडी आहे, ज्याच्याकडे बंगला आहे, ज्याच्याकडे माडी आहे, ज्याच्याकडे पैसा आहे, ती माणसं नितू मांडकेला भेटण्यासाठी मुंबई मुंबईला येतात. पण ज्याच्याकडे एकनिष्ठतेने त्या देवाच्या गुणाच्या गुणानुवादाचं नामचिंतन आहे त्याला भेटण्यासाठी आज मुंबईवरून नितू मांडके तुझ्या कुटियात हजर आहे. खरं सांगू तुम्हाला, मांडके साहेबाचे अनेक कात्रण आहेत पेपरचे माझ्याकडे पडलेले आहेत घरी. त्या प्रत्येक कात्रणामध्ये मांडके साहेबांना एकच स्टेटमेंट दिलेलं आहे की मी ज्या ज्या वेळेस देवाची, ज्या ज्या वेळेस, अ, त्या बॉडीची ऑपरेशन करतो, सर्जरी करतो, त्या त्यावेळेस प्रत्येक माणसाच्या हृदया मला हृदयामध्ये मला श्रीकृष्ण परमात्म्याचीच त्या ठिकाणं आठवण होते. हे कात्रण आहेत माझ्याकडं, हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात, गुण गाई नावडी हेची माझी सर्व जोडी. देवाच्या गुणाच्या गुणानुवादाचं नामचिंतन आपण प्रत्येकानं केलं पाहिजे. देवानं सांगितलं तुकोबाराय दुसरं काहीतरी मागा, धन मागा, मुक्ती मागा, संपदा मागा. तुकोबाराय म्हणले ते मला लागत नाही.
नलगे मुक्ती धन संपदा संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा.
न लगे मुक्ती धन संपदा, मुक्ती का नको, ती मुक्ती अगोदरच आमची बायको आहे. तुका म्हणे मुक्ती परनेली नवरी आणि आता दिवस चारी खेळी मेळी, ती मुक्ती आम्हाला नको. देव म्हणले तुकोबाराय तुम्ही मागाल ते मी तुम्हाला देतोय खरं, पण एवढं सगळं सुख मिळत असताना तुम्हाला छोटंसं गर्भवासाचं दुःख भोगावं लागेल. महिला मंडळ मला सांगा, भरपूर सुख मिळाल्यावर थोडंसं दुःख भोगायला काय अडचण आहे हो? बरं, हे नाही पटलं तुम्हाला, एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि तुमच्यावरच शेवट करतो. मला सांगा महिला मंडळ, चोरी चांगली का वाईट हो?
आ चोरी वाईट, तुम्ही म्हणला चोरी वाईट, नक्की चोरी वाईट आहे महिला मंडळ. पण काय झालं बघा, रात्री तुमच्या शेजारचं घर फुटलं, त्या शेजारच्या घरामधून त्या चोरांनी दहा हजार रुपयाची चोरी केली. पण तेवढ्यावर त्या चोराचं समाधान झालं नाही, म्हणून तो चोर तुमच्या घरी आला. तुमच्या घरी येऊन त्यानं तुम्हाला पाहिलं, तुम्ही घरामध्ये एकट्याच झोपलेल्या होतात. तो डायरेक्ट घरामध्ये शिरला आणि तुमच्या कपाटाकडे गेला. कपाटामध्ये त्यानं कपाट उघडलं आणि तुमचं लॉकर उघडलं. लॉकर उघडल्यावर त्या लॉकरमधून त्यानं पाच हजार रुपयाची तुमची चोरी केली. चोर तिथून निघून गेला. तेवढ्यात तुम्ही जाग्या झालात, तुम्ही कपाटाकडे धावत धावत गेलात, पाहिलं तर तुम्हाला एवढं दुःख झालं, पाच हजार रुपयाची चोरी झालेली तुमच्या लक्षात आलं. डोक्याला हात लावून तुम्ही बसलात, देवा किती मोठं दुःख झालं देवा, पाच हजार रुपयाची चोरी झाली देवा, किती कष्टानं हे पैसे कमवले होते मी, किती कष्ट लागले होते हे पैसे कमवायला. रोज कपडे धुत असताना शंभर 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 काढून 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 पैसे पाच हजार कमवले होते. बायांचा लय मोठा प्रॉब्लेम झालाय महाराज. आता कपडे धुताना एक रुपया सापडना त्यांना, कारण फोन पे आणि गुगल पे चालू झालंय महाराज. <laughs> लय मोठा प्रश्न आहे. बरं जाऊ द्या महिला मंडळ, मला सांगा तुम्हाला एवढं दुःख झालं, पाच हजार रुपयाची चोरी तुमची झाली, पण तेवढ्यात तुमची नजर तुम्ही झोपलेल्या पलंगावर गेली. त्या पलंगावर तुम्हाला एक गाठोडं दिसलं, तुम्ही धावत धावत त्या गाठोड्याकडे गेलात. ते गाठोडं सोडलं तर त्या गाठोड्यामध्ये त्या चोरानं अगोदरच्या घरी जे दहा हजार रुपये चोरी केले होते तो गडबडीमध्ये तुमच्या पलंगावर.